वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे तालुक्यातील सोनगीर येथे श्री संत सावता गणेश मित्रमंडळ सोनगीर येथे आरतीचे मानकरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दादासाहेब अमितजी यांच्या हस्ते. सोनगीर येथे आजच्या श्री गणरायाची आरती दादासाहेब ग्रामपंचायत सदस्य सोनगीर श्रीयुत मोहन भाऊ यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी श्रीयुत मोहन दादा सैंदाणे यांचा सत्कार करण्यात आला. मोहन दादा यांनी गावातील एकी ओळखली आणि गावातील तरुण मंडळीचे कौतुक करून तरुणांना संबोधित केले. तसेच गावाच्या विकासाबद्दल चर्चा केली. गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी वंदना माळी, सोनगीर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.